बातम्यांचा वेगवान आढावा घेऊयात city sixty मधून. आजपासून पावसाळी अधिवेशन सुरू. मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री eknath shinde, ajit pawar यांच्याकडून छत्रपती शिवराय यांच्या पुतळ्याला अभिवादन. मुख्यमंत्री फडणवीसांनी घेतली विधानसभा अध्यक्षांची भेट. अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी मुख्यमंत्र्यांकडून अध्यक्षांचं स्वागत. राहुल नार्वेकर यांच्यासोबत मुख्यमंत्र्यांची चर्चा. विधानभवनाच्या पायऱ्यांवरती सत्ताधाऱ्यांकडून घोषणाबाजी. सत्ताधाऱ्यांकडून उद्धव ठाकरे यांच्या आव्हानाची खिल्ली. शिक्षण धोरण समिती मीच स्थापन केली, कमॉन किल मी अशा घोषणा. सदाभाऊ खोत आणि गोपीचंद पडळकर वारकरी पोशाखामध्ये विधानभवनात, हातामध्ये विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती घेऊन टाळ वाजवत विधानभवनामध्ये आले आहेत. मुंबईमध्ये आजपासून पावसाळी अधिवेशनाला सुरुवात. मात्र अधिवेशनाच्या ओळखपत्रावरून अशोक स्तंभ नसल्याने विरोधकांची सत्ताधाऱ्यांवरती टीका. विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंनी माजी मंत्री संजय बनसोडेंना मी मराठी आशयाची टोपी घातली. जी आर रद्द झाल्याच्या नंतर विरोधकांकडून आनंदोत्सव. महाराष्ट्राची शक्ती जिंकलेली आहे, दोन भाऊ एकत्र येऊ नयेत म्हणून किती प्रयत्न करणार, ही एकजूट पाच तारखेला दिसणार होती, आदित्य ठाकरे यांची प्रतिक्रिया. ठाकरे बंधूंच्या मोर्चाला सरकार घाबरलं, रोहित पवार यांची प्रतिक्रिया. दोन्ही ठाकरे एकत्र येत असल्यामुळे महायुती घाबरली, रोहित पवार यांची टीका. पावसाळी अधिवेशनही विरोधी पक्ष नेत्यांविनाच होण्याची शक्यता. निवडीचा प्रस्ताव अद्यापही विधानसभा अध्यक्षांच्या विचाराधीन. या अधिवेशनामध्ये तरी विरोधी पक्ष नेत्यांची निवड होणार का याकडे लक्ष. आमच्या एकत्रित मोर्चाच्या निर्णयाचा सरकारनं धसका घेतला. संजय राऊत यांची हिंदी भाषेवरील जी आर रद्द करण्याच्या निर्णयावरती प्रतिक्रिया. पाच जुलैच्या मोर्चाचं रूपांतर विजयी जल्लोषामध्ये होईल, राऊतांचं वक्तव्य. विरोधकांनी विरोध केला म्हणून हिंदी संदर्भामधला निर्णय मागे घेतला असं नाही, सुनील तटकरेंचा विरोधकांना टोला. भाजपचे प्रदेशाध्यक्ष पदासाठी रवींद्र चव्हाण आज दुपारी दोन वाजता उमेदवारी अर्ज दाखल करतील. यावेळेला मुख्यमंत्री फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे हे सुद्धा उपस्थित राहणार आहेत. महाराष्ट्रामधल्या काँग्रेसच्या नेत्यांची आज दिल्लीमध्ये बैठक. स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक आणि पक्ष संघटना या संदर्भामध्ये चर्चा होईल. काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे आणि राहुल गांधी यांच्या उपस्थितीमध्ये बैठकीचं आयोजन. उत्तर महाराष्ट्रामधल्या दोन माजी आमदार उद्या भाजपमध्ये पक्षप्रवेश करतील. कुणाल पाटील धुळ्यामधील काँग्रेसचे माजी आमदार, अपूर्व हिरे राष्ट्रवादी ajit pawar पक्षाचे माजी आमदार आहेत. माजी आमदार कुणाल पाटील यांच्या समर्थकांकडून पक्षप्रवेशाचे बॅनर सोशल मीडियावरती व्हायरल. उद्या दुपारी दोन वाजता मुंबईमधल्या भाजपच्या प्रदेश कार्यालयामध्ये मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश होणार. परभणीमध्ये शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला मोठा धक्का. शरद पवार यांची साथ सोडून विजय भांबळे हे ajit pawar यांच्या राष्ट्रवादीमध्ये उद्या प्रवेश करतील.
शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे अजित यशवंतराव यांचा ajit pawar यांच्या पक्षामध्ये प्रवेश होतोय. पक्षप्रवेशाबद्दल उदय सामंत यांची नाराजी. आपल्यावरती खालच्या पातळीवरती टीका करणाऱ्याला प्रवेश देणार असाल तर आपण देखील पंचवीस वर्ष राजकारणामध्ये सक्रिय याचं भान ठेवावं, उदय सामंत यांचा इशारा. गर्दीचा फायदा घेऊन माथनकरनं शिवसेनेचा दुपट्टा गळ्यात घातला असावा. सराईत गुंड युवराज माथनकर याच्या पक्षप्रवेशावरती शिवसेनेचे नागपूरचे जिल्हाप्रमुख सूरज गोजे यांचं स्पष्टीकरण. माथनकरचा शिवसेनेसोबत संबंध नसल्याची सुद्धा गोजे यांची माहिती. माध्यमांनी बातम्या दाखवल्याच्या नंतर माथनकरच्या प्रवेशाची बातमी कळली. सराईत गुंड युवराज माथनकरच्या पक्षप्रवेशावरती शिवसेनेचं अजब अजब स्पष्टीकरण. पक्षप्रवेश घेणाऱ्यांच्या यादीमध्ये माथनकरचं नाव नव्हतं, नागपूरच्या जिल्हाप्रमुखांचं वक्तव्य. विरोधी पक्षांनी पाठवलेल्या पत्रावरती भास्कर जाधव यांची सही नव्हती. फडणवीसांच्या आवर्जून उल्लेखाचा अर्थ काय असाही सवाल. भास्कर जाधव विरोधकांच्या पत्रकार परिषदेच्या वेळेला सुद्धा उपस्थित नव्हते. जाधव यांच्या नाराजीच्या पार्श्वभूमीवरती फडणवीसांकडून उल्लेख. पुढील भूमिकेच्या संदर्भात मनसेच्या नेत्यांची आज राज ठाकरे यांनी बैठक बोलावली आहे. हिंदी भाषेच्या सक्तीच्या विरुद्ध निर्णय मागे घेतल्याच्या नंतर राज ठाकरे मनसे नेत्यांसोबत आज बैठक घेतील. महिला आयोगाच्या सतरा रिक्त पदांवरती नियुक्ती. एबीपी माझानं बातमी दाखवल्याच्या नंतर अखेर राज्य सरकारला जाग. कर्मचाऱ्यांच्या नियुक्तीनंतर आता आयोगावरती सदस्यांची नियुक्ती कधी होणार याकडे लक्ष आहे. खासदार सुप्रिया सुळे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा त्यांना फोन गेलाय. वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी फोन केल्याची सूत्रांची माहिती आहे. खासदार सुप्रिया सुळेंचा आज वाढदिवस आहे. तिला लढणं माहिती आहे, मैदान सोडणं नाही असं म्हणत शरद पवार यांच्या राष्ट्रवादीकडून व्हिडिओ पोस्ट करून शुभेच्छा देण्यात आल्या. किल्ले रायगडाचा महसुली आणि ग्रामपंचायत नाव छत्र निजामपूर असल्यामुळे भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर संतापले. ग्रामपंचायतीचं नाव रायगडवाडी करण्याची पडळकर यांची आग्रही भूमिका. छत्रपती संभाजीनगरमध्ये ऊसाच्या थकीत बिलाची मागणी केल्यामुळे ठाकरे सेनेच्या उपनेत्याने मारहाण केल्याचा शेतकऱ्याचा गंभीर आरोप आहे. मारहाण करतानाचा व्हिडिओ सुद्धा व्हायरल झालाय. सचिन घायाळ याच्यासह चौघांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल. कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीवरती महायुतीचा दणदणीत विजय. अठरा पैकी सोळा जागांवरती महायुतीचा विजय. कार्यकर्त्यांनी विजयाच्या नंतर गुलाल उधळत फटाके फोडून ढोल ताशांच्या गजरामध्ये मिरवणूक काढली. रिझर्वेशनचा चार्ट आता रेल्वे सुटण्याच्या आठ तास आधी तयार होणार आहे. रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांचा निर्णय. प्रवाशांना ट्रेन सुटण्याच्या आठ तास आधी तिकीट कन्फर्म झाले की नाही याची माहिती मिळेल. मुंबई विमानतळावरती कस्टम्सची मोठी कारवाई. वन्यजीव प्रजाती आढळल्यामुळे संबंधित प्रवाशाला सीमा शुल्क कायदा एकोणीसशे बासष्टच्या तरतुदींच्या नुसार अटक झाली आहे. एकोणीसशे त्र्याण्णवच्या साखळी बॉम्बस्फोटामधील साक्षीदारांनी पुरवण्यात येणाऱ्या सुरक्षेवरती विशेष न्यायालयाकडून नाराजी व्यक्त. खटल्याच्या तिसऱ्या टप्प्यामध्ये साक्षीदारांची सुरक्षा महत्वाची असून या साक्षीदारांना चोवीस तास संरक्षण द्या, न्यायालयाचे आदेश.
साताऱ्यामध्ये दहशत माजवणाऱ्या तीन तरुणांना अवघ्या काही तासामध्ये अटक. पुणे बंगळुरू महामार्गावरील ट्रकवरती दगडफेक आणि काचा फोडण्याचे असा प्रकार या आरोपींनी केला होता. कराड शहर पोलिसांनी आता या आरोपींवरती कारवाई केली आहे. नाशिकमधल्या बीडी कामगार इथल्या तीन अल्पवयीन मुलं ही कृत्रिम तलावामध्ये बुडाली आहेत. बांधकाम साईटवरती तयार करण्यात आलेल्या तलावामध्ये ही मुलं पोहण्यासाठी गेलेली होती. साताऱ्यामधल्या शाहूनगर भागामध्ये बिबट्याचा बंगल्यामध्ये शिरून कुत्र्यावरती हल्ला. घरामधले लोक जागे झाल्यामुळे बिबट्याने इथून पळ काढला. मुंबईसह ठाणे आणि पालघर भागामध्ये आज हलक्या सरींची शक्यता, तर कोकण, जळगाव, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, हिंगोली आणि नांदेडमध्ये सुद्धा मुसळधार पावसाचा इशारा. जून महिन्यामध्ये कोकणामधील सर्व धबधबे ओसंडून वाहत आहेत. रत्नागिरी गुहागर मार्गावरच्या धबधब्यांवरती पर्यटकांची मोठी गर्दी. रत्नागिरीमधल्या लांजा तालुक्यामधील सवतसडा धबधब्यावरती पर्यटकांची मोठी गर्दी. उंचावरून फेसाळत कोसळणारा धबधबा अनेकांच्या पसंतीसाठी उतरलाय. धाराशिवमधल्या परांडा शहरामध्ये संत एकनाथ महाराजांच्या पालखीचं भक्तिभावामध्ये स्वागत. प्रशासनाकडून वारकऱ्यांचा पुष्पवृष्टी करत स्वागत करण्यात आलेलं आहे. दर्शनासाठी ठिकठिकाणी गर्दी. जयकुमार गोरे आज तुकोबा आणि ज्ञानोबांच्या पालखीचं सोलापूरमध्ये स्वागत करतील. याआधी अनेक वर्ष पालखीच्या दर्शनासाठी गर्दीत धडपडत होतो, पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी आठवणी सांगितल्या. पालखी सोहळ्याच्या स्वागतासाठी पालखी तळ सजले आहेत. वाखरी पालखी तळावरच्या शेकडो वृक्षांना आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली. ज्ञानोबांच्या पालखीमध्ये विजेचा धक्का लागून दोन वारकऱ्यांचा मृत्यू झालाय. फलटण तालुक्यामधल्या बरड गावातली ही घटना आहे. रथामागील दिंडी क्रमांक सव्वीस मध्ये हे दोन्ही वारकरी होते. नागपूरमधल्या विहार तालुक्यामधली सव्वीसाव्या नंबरची ही दिंडी आहे. कोल्हापूरमधल्या गडहिंग्लजमध्ये महात्मा बसवेश्वरांच्या पुतळ्याच्या संदर्भात आक्षेपार्ह पोस्ट. तालुक्यामध्ये काही काळ तणावाचं वातावरण. पोलिसांच्या हस्तक्षेपानंतर संबंधित व्यक्तीने जाहीर माफी मागितली. कैलास मानसरोवर यात्रेला आजपासून सुरुवात होते. उत्तराखंडमधल्या धारचुला पिथौरगड इथून सुरू होऊन यात्रा लिपुलेख खिंडीच्या मार्गे तिबेटमधल्या कैलास मानसरोवरपर्यंत जाईल. पर्यायी मार्गामध्ये सिक्कीममधील नाथुला खिंडीचा सुद्धा समावेश आहे. अमरनाथ यात्रेची प्रशासनाकडून जय्यत तयारी सुरू आहे. उद्यापासून सुरू होणाऱ्या अमरनाथ यात्रेसाठी जम्मू काश्मीर प्रशासनानं सोयी सुविधा नीट आहेत की नाही याची पाहणी केली आहे. उद्यापासून सुरू होणाऱ्या अमरनाथ यात्रेच्या सुरक्षेसाठी अभूतपूर्व बंदोबस्त. साठ हजारांपेक्षा अधिक सुरक्षा जवान अमरनाथ यात्रेच्या मार्गावरती तैनात आहेत. वाहनांची सुद्धा कसून चौकशी आणि तपासणी केली जाते आहे. आता घरबसल्या करता येणार सोमनाथ महादेवाची बिल्वपूजा. पंचवीस रुपयामध्ये ही सेवा पुन्हा एकदा सुरू. सोमनाथ ट्रस्टचा निर्णय. घरबसल्या ऑनलाईन पद्धतीनं ट्रस्टच्या संकेतस्थळावरून ही पूजा नोंदवता येणार आहे. हिमाचलच्या मंडीमध्ये आज शैक्षणिक संस्था बंद राहतील. मुसळधार पावसाच्या शक्यतेमुळे जिल्हा दंडाधिकाऱ्यांचे आदेश. उत्तराखंड, झारखंड याला आज हवामान विभागाचा red alert. Himachal Pradesh, Punjab, Haryana, Delhi, U P, Bihar, Madhya Pradesh, Chhattisgarh, Odisha या सगळ्या ठिकाणी पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे. आणि या सुपरफास्ट बातम्यांच्या नंतर.